श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो मैत्रिणी यंदा गोकुळ अष्टमी ही पंधरा ऑगस्ट आणि सोळा ऑगस्ट या दिवशी आलेली आहे. तर मैत्रिणी, आपल्याला कोणत्या दिवशी उपवास करायचा आणि गोकुळाष्टमी कोणत्या दिवशी साजरी करायची तर तेच आपण पाहणार आहोत. तर मैत्रिणी, यं श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी जी असते त्याच दिवशी आपण गोकुळाष्टमी साजरी करत असतो. त्या दिवशी भगवान कृष्णांचा जन्म झालेला आहे. तर मैत्रिणी, गोकुळाष्टमीचा जो जन मुहूर्त आहे अष्टमीचा, तर तो पंधरा तारखेलाच रात्री अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. तर सोळा तारखेला रात्री नऊ वाजून चौतीस मिनिटापर्यंत हा मुहूर्त आहे. तर मैत्रिणी, आपल्याला कोणत्या दिवशी साजरी करावी लागेल तर आपल्याला पंधरा तारखेला रात्री बारा वाजताच कृष्णांचा जन्म आपण साजरा करत असतो आणि कृष्णाष्टमी ही दुसऱ्या दिवशी, गोकुळाष्टमी ही काय करत असतो, दुसऱ्या दिवशी आपण साजरी करत असतो. तर मित्रांनो, सोळा तारखेला गोकुळाष्टमी साजरी करायची आहे आणि उपवासही आपल्याला अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी आपला उपवास सुरू होणार आहे. तर तो.